घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त 16,999 मध्ये. आम्ही देत आहोत 10 वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा 30% 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा 20% 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर 9322370497, 9307461059.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
शिक्षक अविनाश गुरव बडतर्फ करा, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार. 20 मे पासून शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर धरणे. निमणी तालुका तासगाव येथील छत्रपती शिवाजीनगर वस्ती शाळेचे निलंबित शिक्षक अविनाश गुरव व किसन चौगले यांची वेतनवाढ रोखावी तसेच त्यांना बडतर्फ करावे, अन्यथा दिनांक 20 मे पासून शिक्षण आयुक्त पुणे यांचे कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दलित महासंघ मोहिते गटाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह यांना निवेदनाद्वारे दिला आहे. शिक्षण आयुक्तांना दिलेल्या निवेदनात म्हणले आहे की निमणी तालुका तासगाव येथील छत्रपती शिवाजीनगर वस्ती शाळेत स्वतः गैरहजर राहून झिरो शिक्षिका नेमणूक प्रकरणी शिक्षक अविनाश बाळासो गुरव व किसन राजाराम चौगले यांच्यावर निलंबनाची जुजबी कारवाई करण्यात आली आहे. अविनाश गुरव हे निलंबन काळात नेमून दिलेल्या मुख्यालय ठिकाणी उपस्थित न राहता संघटनेचे निवेदन देण्यात व्यस्त होते. शिकवण्यापेक्षा नेतेगिरी करण्यात रस असणारे अविनाश गुरव यांना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे व शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी पाठीशी घातली आहे. दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी व दिनांक 12 फेब्रुवारी 2025 निलंबित शिक्षकांची एक वेतनवाढ परिणामकारक रोखावी, पुढील बडतर्फ शास्तीसाठी विभागीय प्रस्ताव प्रस्तावित करून शिक्षण आयुक्त कार्यालयाकडे पाठवावा अशी मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे व शिक्षणाधिकारी प्रांत मोहन गायकवाड यांच्याकडे केली होती. परंतु राजकीय दबाव व आर्थिक तडजोडीमुळे शिक्षक अविनाश गुरव व किसन चौगले यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न तृप्ती धोडमिसे करीत आहेत. तेव्हा निलंबित शिक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनाही सेवेतून बडतर्फ करावे अशी मागणी निवेदनात जिल्हा अध्यक्ष प्रशांत केदार यांनी केली आहे. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.